फक्त राहते पगारामध्ये, कारण आता गाडीचं पेट्रोल सर तेवढं लागतंय ना.
तेवढं काही राहत
एक
नाही, पण बाकी जिल्ह्यात मिळतो का कसं?
हो, बाकी
हो, बाकी ठिकाणी आहे असं म्हणजे काय बाबू हो बरोबर
संपूर्ण.
आम्ही पण घेतलेला आहे मॅडम. आता 2000 पर्यंत घेतलाय मॅडम.
2000 पर्यंत मी घेतला मॅडम.
टेबल भरून द्यायचो आम्ही, तारखा टाकायचो, मार्किंग घ्यायचो आणि बाबू काढून द्यायचे पहिली बिल आम्हाला.
बरं, बघू आता आरो आहे 24 तारखेला.
हा, तेवढं याचं तुम्ही तितकं लक्ष घाला.
तेवढा विषय मॅडम.
म्हणजे दुसरं काय नाही, आमचं जाणं येण्याचं पेट्रोल निघत नाही.
मॅडम, जे म्हणजे सिव्हिलमध्ये लोक प्रायव्हेट कंपन्या जे करतात, सीड वगैरे जे नेट सांभाळतात लोक, ह्या शेतातून त्या शेतात जातात, त्यांना सुद्धा 4 रुपये किलोमीटर प्रमाणे म्हणजे भत्ता देतात.
तीन भाव आहेत, त्याच्यात
नाही, आता त्यांना आधी मिळत होता म्हणजे त्यात काही अडचण नाही. आता ग्रँटचा विषय आहे तर मग ते बोलू ना आपण कलेक्टर ऑफिस.
विषय ग्रँटचाच आहे.
ग्रँटचाच आहे, बाकी काही नव्हतं.
चालेल ना, बोलू. तुम्ही निवेदनात दिलं ना तसं?
हो, दिलेलं आहे. आणि आता उद्यापासून आम्ही काम बंद बेमुदत आंदोलनावर आहोत मॅडम. त्यामुळं आम्हाला सहकार्य करा आणि सांभाळून घ्या.
बल्क सायनिंग होणार आहे मॅडम. काम बंद आहे पण हे बघा ना.
मॅडम, हे चतुर्थ श्रेणी लोकांना चालतं का लॅपटॉप हे करायला?
आम्हाला श्रेणीच नाहीये.
हा?
करावं लागतंय ते.
चतुर्थ श्रेणीच्या बी बाहेर आहे तरी तुम्ही म्हणजे चतुर्थ श्रेणी, तृतीय श्रेणीचे सुद्धा काम करता.
कसं आहे माहितीये का, श्रेणी वगैरे ह्या गोष्टी बाजूला राहिल्या, पण हे सगळे वेल क्वालिफाईड आहेत.
नाही, मी मान्य करतो ना तुम्ही मॅडम.
ही गोष्ट आपण
जी आता माझ्या गावातलं उदाहरण मी पाहिलं की नागरे साहेब तलाठी होते, म्हणजे तलाठ्यापेक्षाही जास्त काम तुमच्या महसूल सेवकांनी केलेलं आहे. तुम्ही आमच्या गावात साहेब येऊन नाही राहिले, साहेब येऊन नाही राहिले म्हणून लोकांनी दांगडू केला. यांनी एकदा माईक हातात गेल्यानंतर, आता तहसीलदार साहेब खुर्चीवर बसेल म्हणल्यानंतर माईक हातात गेल्यानंतर समजे लोक चुपचाप बसले. बसले की नाही तुमच्या देखतच? म्हणजे तुमच्या एका महसूल सेवकामध्ये सुद्धा तहसीलदार अबसेंट आहे, मंडळाधिकारी अबसेंट आहे, त्याच्या बदल्यामध्ये शांतता ठेवण्याचं काम तुमचा एक महसूल सेवक करतो. मग अशा लोकांना जर समजा कोणत्या श्रेणीमध्ये समाविष्ट नाही आहे किंवा त्यांना कोणताही भत्ता मिळत नाही आहे, 5,000 रुपये कॉमन.
तर आता शासन स्तरावरचा
एवढाच कर्मचारी राहिला सर फक्त.
तुमचा जो भत्त्याचा आहे ना तो आपण
एकटा कोतवाल.
पेट्रोलचा किमान 5,000 रुपये पेट्रोल तर कोणा त्याच्यापेक्षा तर कमी लागतच नाही आहे.
फोन करते, फोन करते.
100-150 रुपयाचं पेट्रोल म्हणलं तर मग तुम्ही 4, 4,500, 5,000 रुपये महिन्याचे लागतातच.
आपल्याला जायचं रेतीवर जायचं म्हटलं मॅडम तर 200 रुपये पेट्रोल
म्हणून कुठं ड्युटी म्हणलं लागतेच ना महागाई झाली.
कधी आपण
असे आहे, त्याच्यावर काय म्हणजे जास्त दुःख.
ते शासनानं काय केलं होतं पाठीमागं की जसं पोलीसवाल्यांचे पगार वाढवले, म्हणजे का वाढवले? तर मग साहेब तेवढ्यात पोट भरत नाही, मग आम्हाला काहीतरी मग दुसऱ्या बाजूनं पैसा कमवायचा का असं. मग ते न कमावता तुम्ही इमानदारीनंच कमवा पाहिजे, आम्ही तुम्हाला अलाउन्स वगैरे देतो, असे सुद्धा आहे. अनेक कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्टेटमेंट जर पाहिल्या तर त्याच्यामध्ये ट्रान्सफर अलाउन्स येतं. पण आता तुमची श्रेणीच जर गिनली नाही तर मग त्याच्यामध्ये येणार कुठून?
नाही ना, विशेष नाही.
ठीक आहे, चला चालू द्या.
एक फोटो.
माझ्या ह्याच्यात पण घ्या.
घ्या तुम्ही फोटो घ्या. घ्या.
Thank you.
कितीपर्यंत आहे?
5 वाजेपर्यंत.
जेवण वगैरे केलं का?
नाही, नेमकंच आता पार्सल. आता सर्व सकाळी इकडे आले तर मग जेवणाचं झालंच नाही.
सायली मॅडम आहे ना?
मॅडम.
ते राठोड साहेब, ते बर्डे दादा गेले की नाही तिकडे? सांगितलं ना?